Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार: पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हीएन, अव्हस्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका, तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क: 8261967624. संगमनेर शहरामधील दिल्ली नाका या परिसरामध्ये असलेली ख्वाजा पीर मोहम्मद सादिक दर्गा उरुसानिमित्त शुक्रवारी 30 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते गोपी जहागीरदार मित्रमंडळाच्या वतीनं चादर चढवण्यात आली आहे. यावेळी माजी उपनगराध्यक्ष वसीमभाई शेख तसेच माजी नगरसेवक रिजवान शेख, नूर मोहम्मद शेख, आरिफ शेख, मुजीब उर्फ लाला खान, आवेद जहागीरदार, मोहित जहागीरदार, लाला बेपारी आदी मान्यवर मंडळी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी दर्ग्यावरती चादर चढवत असताना, दुवा करत, प्रार्थना करत असताना माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात हे येत्या वर्षी मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राला लाभू दे अशी प्रार्थना करण्यात आली आहे. तसेच युवा नेते गोपी जहागीरदार यांना नगरसेवक पद मिळावं अशी देखील प्रार्थना या प्रसंगी करण्यात आली आहे.
ख्वाजा पीर मोहम्मद सादिक हा जो दर्गा आहे, जहागीरदार वाड्यातील हा दर्गा आहे. आम्ही दरवर्षी प्रत्येक वर्षी येत असतो. आम्ही पूजा करतो, प्रार्थना करतो आणि आमचे दुवा केला जातो की या देशामध्ये बंधुभाव वाढला पाहिजे, आनंदानं या देशाची प्रगती सर्वांनी एकत्र येऊन पुढे चांगला गेला पाहिजे, याकरता दुवा केला जातो आहे. आणि मला नक्की खात्री आहे की ही जी प्रार्थना आहे ती नक्की परमेश्वर ऐकतो आणि हा देश एकत्र पद्धतीनं, बंधुभावानं आणि राज्यघटनेच्या पद्धतीनं पुढे जाईल याची खात्री मला वाटते आहे. जहागीरदारवाड्यातील या आमच्या सर्वांचं स्वागत ही सर्व मंडळी करते आहे, त्यांचं सुद्धा मी आभार मानतो.
आज या ठिकाणी महाराष्ट्राचे माजी महसूल मंत्री आणि काँग्रेसचे वर्किंग कमिटीचे सदस्य नामदार बाळासाहेब थोरात हे सालाबादप्रमाणे दरवर्षी ख्वाजा पीर मोहम्मद सादिक दर्ग्याला चादर अर्पणसाठी येत असतात. यावर्षी पण त्याच पद्धतीने साहेबांच्या हाताने आज चादर अर्पणचा प्रोग्राम ठेवलेला होता. त्या निमित्ताने साहेबांनी हजेरी लावली व दर्शन घेतले आणि सर्व कार्यकर्ते, नगरसेवक, युवक कार्यकर्ते, ज्येष्ठ कार्यकर्ते सगळे उपस्थित होते. मी सगळ्यांचा आभार व्यक्त करतो.
आज ख्वाजा पीर मोहम्मद सादिक यांचा उरूस साजरा होत आहे. त्या उर्सासाठी आमचे मार्गदर्शक, आमचे नेते, महाराष्ट्राचे नेते माननीय बाळासाहेब थोरात हे इथं उपस्थित राहिले होते. त्यांनी स्वतःच्या हाताने दर्ग्याला चादर अर्पण केलं. हा जो कार्यक्रम आहे हे माननीय आमचे मित्र गोपीभाई जागीरदार यांनी अरेंज केला होता. मी त्यांच्यातर्फे सर्वांचे स्वागत करतो, तसेच त्यांचे आभार मानतो की त्यांनी आम्हाला इथं बोलवलं. साथ ही साथ सर्वांना विनंती करतो, सर्व भाविकांना विनंती करतो की आपण सर्वांनी उत्सवाचा लाभ घ्यावा.
शावी शेख, C 24 तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.